केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी. राज्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये एकोणतीस जिल्हे प्रभावित झाले आहेत. या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ महामंडळे आहेत. यासाठी पासष्ट मिलीमीटर पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. नुकसानग्रस्त भागातील बळीराजाला पुन्हा उभे करण्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी मदतीचे पॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केले आहे. या पॅकेजनुसार कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये, बागायतीसाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये मदत दिली जाणार आहे. जाहीर करण्यात आलेली मदत दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न राहणार असून ही आतापर्यंतची सर्वात मोठी आर्थिक मदत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंत्रालयात आयोजित उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, इतर मागास कल्याण अतुल सावे, मदत पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, सार्वजनिक बांधकाम मंत्री वीरेंद्रसिंह भोसले, मुख्य सचिव राजेश कुमार, वित्त विभागाचे अपर सचिव ओ पी गुप्ता, कृषी विभागाचे अपर सचिव विकासचंद्र रास्तोगी, मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव विनिता वेद सिंग सिंगल आदी उपस्थित होते. सर्व अटी शर्ती बाजूला ठेवत शेतकरी हिताला शासनाने प्राधान्य दिले असून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासन तत्पर तत्पर असल्याचे सर्व अटी शर्ती बाजूला ठेवत शेतकरी हिताला शासनाने प्राधान्य दिले असून शेतकऱ्याच्या मदतीसाठी शासन तत्पर आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर नुकसानग्रस्त प्रत्येक शेतकऱ्याला मदत करण्याची शासनाची भूमिका आहे. शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे दोन हेक्टरापर्यंत मदतीचे निकष बाजूला ठेवून तीन हेक्टरपर्यंत मदत करण्यात येणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. Kinwat today news, Kinwat, Nanded.